हा, आमच्या भागातले त्यांचा हात मोडलेला आहे तरी त्यांनी एका हाताने गाडी आणली.
बर बरं, एका हाताने गाडी चालवली गटाला, सेमीला.
एका गाडीने हा गटाला सेमीला सुट्टा निकाल घातला.
मागाशी पण समालोचकांनी पुरा पुकारलं.
हा
मित्रांनो, आपण आहोत आता चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे सुंदर आणि नंद्या. मला वाटतं दादा प्रथमच तुम्ही ह्या भागामध्ये आलाय का?
नाही, आम्ही काकाच्या नेतृत्वाखाली काय मिळत असतो.
काय माहीत असतो, पण ही बैलजोडी प प्रथमच आली प्रथमच आली कारण बघण्यात नाही.
हा, ही पहिली जोडी परत प्रथमच आली. हा, नाही,
आता नंद्या आणि सुंदरच्या विषयी माहिती सांगा. आता नंद्या आणि सुंदरच्या विषयी माहिती सांगा. नंद्या कुठल्या खांदी पळतो?
नंतर चारी खांदी पळतो आणि आदत येतो आणि हा पब्लिकने पळतो, सुंदर पब्लिकने पळतो, दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
हां, आदत आहे. सुंदर कुठल्या खांदी? बरं, आणि तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव ब्राह्मणी, राहुरी, अहमदनगर, अहमदनगर हा अहिल्यानगर.
तालुका राहुरी आणि जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगर, बरं, राहुरीच आहे तुम्ही.
हा,
बरं बरं. आणि ही बैलं तिकडं कशामध्ये पळतात?
घोड्यामध्ये पळतात तिकडं.
घोड्यामध्ये. आणि इकडं येण्याचं प्रयोजन कसं काय, कसं वाटलं तुम्हाला इथं फेऱ्यामध्ये पळावं म्हणून?
हा, नाही, चांगलं वाटलं इकडं आल्यानंतर.
बरं बरं. आज गाडी कोणी चालवली?
एक बाबू ड्रायव्हर, हा आमच्या भागातले, त्यांचा हात मोडलेला आहे तरी त्यांनी एका हाताने गाडी आणली.
तुमच्या भागातलेत काय? बरं बरं, एका हाताने गाडी चालवली गटाला, सेमीला.
एका गाडीने हा गटाला सेमीला सुट्टा निकाल घातला.
मागाशी पण समालोचकांनी पुरा पुकारलं होतं.
हा हा,
बागू ड्रायव्हर काय सांगाल, आज कसं काय हात तुमचा फ्रॅक्चर आहे तरी तुझा तुम्ही गाडी चालवली?
काय सांग,
सांगा की, बोला ना काहीतरी.
काय नाही, मला एकदम त्यांच्यावर कॉन्फिडन्स होता.
कॉन्फिडन्स होता त्याच्यामुळे. बरं, आणि आमच्या इकडच्या ह्या भागातली, पुणे जिल्ह्यातली असतील, सातारा भागातली असतील, तीन फेऱ्याचे जे मैदान होते त्याच्याविषयी काय सांगाल?
भरपूर मैदान केलेले याच्या आधी मी.
हां, आजचं हे मैदान कसं झालं, फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे, नियोजन एकदम भारी होतं, एकदम भारी नियोजन होतं,
एकदम भारी नियोजन होतं. बरं बरं. आणि आयोजक कसे आहेत?
एकदम मस्त.
इथं तुम्ही एवढ्या लांब नाही आता, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इथं आल्यानंतर इथल्या स्थानिक बैलगाडी मालक आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला कशा पद्धतीने वागणूक दिली जाते, त्याचबरोबर आमची तालुका कमिटी असेल, आमचे बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहेत बाळासाहेब मदने, कशा पद्धतीनं तुम्हाला ट्रीट करतात?
नाही, इथं एकदम म्हणजे अनुभव एकदम चांगला आहे. कधी कोणी बाकीच्या ठिकाणी असं वाटतं काही लोक दादागिरी करतात, काही ब बळच सेमीत गाडी घालतात, काही कुठं काय करते, पण असं काही इथं वाटलं नाही.
हां हां, बरं बरं, एकदम.
शेवटी ते कार्यक्रम झाला. हा, एक नंबर.
हां, ज्यावेळेस तुम्ही प्रथम येत होता त्यावेळेस प्रथम तुमच्याकडं कसं नियोजन असणार, कुणाकडनं नियोजन आहे तर?
हा, आम्ही पहिल्यांदा इकडे चार मैदानात खेळायला आलो तेव्हा काका हरपळ्यांच्याच यांच्याकडे आलो बैल घेऊन.
बरं बरं
तिथं आमचा पहिल्यांदा काय बाईक बैलाचा गटपास झाला.
बरं
नंतर सेमीला बैलाचं चाक निघालं.
बरं
त्याच्यानंतर मग रुटीन चालू झाली इकडे यायची जायची असं.
बरं बरं. आणि आजचं जे नियोजन कुणाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं, कोणी मार्गदर्शन केलं आजच्या नियोजनात?
हे काय यांनीच केलं होतं.
हां, पहिलवानांनी.
हा, पहिल्यांदा
बरं बरं. एकंदरीत मैदान कसं झालं?
एकदम सुटसुटीत झालं मैदान, एकदम भारी.
हे तर आता किती दिवस थांबणार आहे?
नाही, आता जाणार आम्ही घरी.
बरं, आणि पुढचं नियोजन काय आहे सुंदरचं आणि ह्याचं?
पुढचं नियोजन आता परत आदतचं मैदान आहे.
हां,
आता एक नियोजन काकांच्या या अध्यक्षतेखाली पाच तारखेला.
पाच तारखेला पळणार आहे.
पाच तारखेला पाठ.
नांद्या आणि वजीरची गाडी पळणार पाच
बरं बरं बरं,
हा हा
तारखेला.
त्या पद्धतीने नियोजन आहे.
हा.
इकडे बाहेर पडलं तर.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार, किरण वाघ, शिर्डी.
बरं, काय सांगाल अं, मैदानाच्या संदर्भात काय सांगाल, कसं झालं बा हां
नाही, मैदान एक नंबर पार पडले. सगळे निर्णय एकदम पंच कमिटीने व्यवस्थित दिले.
हां
आब आबांच्या नेतृत्वाखाली आज इथं आम्ही आलो आहे आणि अं, नियोजन पण एक नंबर आवडला आम्हाला. तिन्ही पण आमचे फेरे एकदम भारी झाले आणि सगळ्यांचं सहकार्य आणि सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित पडल्या.
बरं बरं हं, हं.
ब जोडी पण एक नंबर.
जोडीच्या विषयी काय सांगाल?
आज पहिल्यांदा आम्ही दोन्ही बैल एकत्र राखले, त्यामुळं बैल पण एक एकमेकाला एकदम असे जुगून बैल मस्त पळाली, त्यामुळं आमचा तीन नंबर इथं आज झाला.
बर बर हं. बरं बरं चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अक्षय बाबासाहेब गोपाळे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या विषयी आणि तुमच्या बैलजोडीच्या विषयी काय सांगाल ते सांगा.
मैदान बैलजोडीत आज जेव्हा म्हणजे आम्ही बैल ज्यावेळेस झुपले आणि ज्यावेळेस गाडी सुटली ना, त्याच वेळेस गाडी पहिली उडीमध्येच कळून चुकलं की आज गटा निघणार आहे, सेमी पण निघणार आहे.
हं. हं.
आणि फायनलला फक्त आम्ही ज्यावेळेस झाले की गाडी शेजारची गाडी घासली थोडी, त्याच्यामुळं गाडी हे झाली, नाही तर पहिला किंवा दुसराच नंबर होता.
पहिला किंवा दुसराच नंबर होता.
हो.
बरं बरं
आणि आमचे हे जे मावस भाऊ आहेत गौरव आप्पा, गौरव आप्पाचं आत्ता लवकरच गौरव आप्पा आमच्याकडे राहुरी भागामध्ये सगळ्यात मोठं मैदान आमच्या तालुक्यातलं किंवा आमच्या जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं मैदान आत्ता आम्ही घेणार आहे बैलपोळ्यानंतर, कारण आमच्याकडे बैलपोळा आता दोन तारखे दोन
हं. हं. बैलपोळा, श्रावणी बैलपोळा झाल्यानंतर ना
दोन तारखेनंतर.
तारखेनंतर
तिथं एवढी अशी मुबलक जागा आहे का उपलब्ध?
हा, भरपूर जागा आहे.
खूप खूप मोठी जागा आहे.
कसं घेणार, ओपनचं का आदतचं घेणार?
आदत बैल,
आदतचं आणि ओपनचं दोन वेगवेगळं दोन.
आदत
आदत बैल, आदत बैलच घेणार.
हां हां.
आजचं नियोजनाचं कोण आहे मास्टर माइंड तुमचं?
आज आमच्या नियोजनाचे मास्टर माइंड बाबू ड्रायव्हर आणि बबलू दादा नगरे.
हं. बरं बरं
बबलू दादा नगरे आमचे ते एकदम जवळचे आणि बाबू ड्रायव्हर हा म्हणजे आमच्या काळजाचाच विषय.
बर बर बर
बाबू ड्रायव्हर जर इकडे जर म्हणजे आमच्या गाडीवर जर बसले ना, तर आम्ही डायरेक्ट बिनधास्तपणे त्यांच्यावर विषय सोडून देणार की तिकडून ती गाडी पुढं बाहेर जाणार नाही.
बाबू ड्रायव्हरचा हात फ्रॅक्चर तरी पण गाडी चालवली बाबूने का?
बाबू ड्रायव्हरला इथून तिकडं मेडिकलमध्ये जाऊन पहिला स्प्रे तेन घेऊन आलो, ती पट्टी घेऊन आलो.
पण गाडी तूच चालव बाबा.
हा नाही, आमचा विश्वास फक्त याच माणसावर.
आम्हाला भरोसा आहे त्याच्यावर.
असल्यामुळे बाबूना.
बरं बरं,
आणि एकाच हाताने गाडी चालवली ती पण बाकीच्या तोडीस तोड. आजच्या याच्यामध्ये इतके ड्रायव्हर आहेत, म्हणजे आता नावाजलेले बरेचसे, पण आमच्या भागात एकच ड्रायव्हर आहे आणि एकच वाघ आहे आमच्या शिर्डीकरांचा आणि आमच्या राहुरीकरांचा एकच वाघ म्हणजे बाबू ड्रायव्हर.
धन्यवाद.